शरीरात कोलेस्ट्रॉल वाढल्यास दिसून येतात ही लक्षणे. वेळीच ओळखलं तर हार्ट अटॅकचा धोका टळतो. मित्रांनो, बदलत्या काळानुसार आजकाल सर्वच वयोगटातील लोकांना कोलेस्ट्रॉलची समस्या निर्माण होताना आपण पाहत आहे. त्यामुळे तरुण, मध्यम वयोगटाचे लोक आणि वृद्धांना सावध राहण्याची आवश्यकता आहे. तसं आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉलची पातळी वाढत असल्याचे आपल्याला जाणवत नसल्यामुळे आपण निवांत राहतो आणि मग नंतर परिस्थिती हाताळणे आपल्यासाठी फार कठीण होते. त्यामुळे वेळीच याची लक्षणे दिसून आल्यास सावध होणे खूप गरजेचे आहे. मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानवी शरीराला कोलेस्ट्रॉलची गरज असते, कारण कोलेस्ट्रॉल हे असे केमिकल कंपाऊंड असते जे आपल्या पेशींना निर्माण आणि हार्मोनसाठी अत्यंत गरजेचे असते. परंतु शरीरात याचे प्रमाण वाढल्यावर आपल्या शरीरात समस्या उद्भवू लागतात. तसेच आपल्याला हृदयाचे आजार, हृदयविकार, पेरिफेरल आर्टरी डिसीजचा धोका आपल्याला वाढू लागतो. त्यामुळे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण आपल्या शरीरामध्ये जर ठराविक पातळीच्या पुढे गेल्यास आपल्याला हृदयविकार येण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉल नियंत्रण ठेवणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे खाण्यात तेलकट पदार्थाचा जास्त वापर करू नये, कारण आपण जास्त प्रमाणात तेलयुक्त पदार्थाचे सेवन करत असाल तसेच धूम्रपान करत असाल तर यामुळे सुद्धा शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी जास्त प्रमाणात वाढण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे वेळोवेळी आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी पाहणी करणे आपल्यासाठी खूप गरजेचे ठरते आणि त्याचबरोबर धूम्रपान आणि तेलयुक्त पदार्थाचे सेवन हे कमीत कमी केलं पाहिजे. याशिवाय मित्रांनो, जर आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढल्यास काही कारणे आपल्याला दिसून येतात. यामध्ये प्रामुख्याने जर आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त वाढल्यास थोडेसे कामाने किंवा श्रमाने लगेच आपण दमू लागतो किंवा आपल्याला धाप लागते. तसेच जास्त काळ उभे राहू वाटत नाही, सतत आपले पाय दुखू लागतात. तसेच चालताना, पळताना किंवा उठताना आपले हे गुडघे दुखू लागतात. याशिवाय जर आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढल्यास अगदी थोडेसे आपण जर काम जरी केलं लगेच प्रमाणापेक्षा जास्त आपल्याला घाम येऊ लागतो. तसेच अशक्तपणासुद्धा जाणवू लागतो. अगदी थोडी हालचाल जरी आपण केली लगेच आपल्याला थकवा जाणवतो आणि जास्त प्रमाणात घाम येऊ लागतो. तसेच आपले अचानक वजन वाढणे हे देखील शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढण्याचे लक्षण असू शकते. तसेच मित्रांनो, जास्त प्रमाणात जास्त चरबीयुक्त पदार्थाचे जर सेवन केलं तरीसुद्धा कोलेस्ट्रॉल वाढण्यास खूप मदत होते. लठ्ठपणा तसेच व्यायामाचा अभाव आणि अवेळी जेवण असणे हेही कोलेस्ट्रॉल वाढण्याचे कारण असू शकते. म्हणून वेळेवर जेवण करणे, व्यायाम करणे खूप गरजेचे आहे मित्रांनो. याशिवाय एका संशोधनात असे आढळून आले आहे की अल्कोहोल आणि मधुमेहाने सुद्धा कोलेस्ट्रॉलचे प्रमाण हे वाढू शकते. शिवाय रक्तधमन्या खराब होऊन त्यात कोलेस्ट्रॉल जमा होते. याचबरोबर उच्च रक्तदाबाची समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला वरीलपैकी जर एकापेक्षा जास्त लक्षणे दिसून आल्यास आपण डॉक्टरांची भेट घेऊन योग्य उपचार करणे खूप गरजेचे आहे मित्रांनो.
मित्रांनो, अशा प्रकारे कोलेस्ट्रॉल जर आपल्या शरीरात जर वाढलं तर अशा प्रकारे आपल्या शरीरात लक्षणे दिसू लागतात. मित्रांनो, यापैकी कोणतेही लक्षण तुमच्या शरीरात दिसू लागल्यास त्वरित डॉक्टराशी संपर्क साधावा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.